मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, Narendra Modi आज मणिपूरच्या दौऱ्यावर होते. 2023च्या त्या हिंसेनंतर म्हणजे तब्बल 2 वर्षांनंतर पहिल्यांदा मणिपूरला Narendra Modi आज गेलेत. या दौऱ्यादरम्यान त्यांनी इम्फाल आणि चुराचंदपूर या 2 जिल्ह्यांमध्ये जवळजवळ 8,500 कोटींच्या प्रकल्पांचं उद्घाटन केलेलं. सोबतच हिंसेचे 2023ला शिकार झालेल्या पीडितांचीही भेट त्यांनी घेतलेली आहे. आता एखाद्या व्यक्तीने या बातम्या ऐकल्या तर त्याला यात काही जास्त विशेष आणि महत्त्वाचं वाटणार नाही, कारण मोदी देशाचे पंतप्रधान आहेत, मणिपूरला गेलेत आणि काही प्रकल्पांचं त्यांनी उद्घाटन केलंय, फक्त एवढंच. पण मोदींचा हा दौरा इतका साधा नाही. या दौऱ्याचा प्रभाव फक्त मणिपूरमध्ये नाही तर म्यानमार, थायलंड, लाओस आणि एकूणच पूर्वी आशियाई देशांवर पडणार आहे. कारण 2023ला ज्या हिंसा मणिपूरमध्ये घडल्या त्या हिंसेमागे या देशांमधल्या काही विरोधी ताकदींचा हात होता. या ताकदींना शमवण्याचं काम मागच्या 2 वर्षांमध्ये Amit Shah आंनी मणिपूरमध्ये केलेलंच, पण त्या मार्गाला अजून प्रशस्त करण्यासाठीच हा दौरा मोदींनी मणिपूरमध्ये आज केलेला आहे. या दौऱ्यामागची सर्व कहाणी समजून घेण्यासाठी एकूणच मणिपूरमध्ये भारत सरकार आज काय करते हे जर समजून घ्यायचं असेल तर 2023ला जी हिंसा घडली त्यामागचा खेळ पहिल्यांदा तुम्हाला समजून घ्यावा लागेल. मणिपूरचा इतिहास तसा फार जुना आहे. हिंदू सभ्यतेविषयी बोलायचं म्हटलं तर मागच्या 2 ते 2,500 वर्षांपासून हिंदू मणिपूरमध्ये राहतोय, पण आज त्याच हिंदूची परिस्थिती मणिपूरमध्ये अतिशय गंभीर झालेली आहे. 1901चा डेटा जर तुम्ही पाहिला तर त्यानुसार हिंदू मैथई राज्याच्या एकूण लोकसंख्येत 96% होते, पण आज तेच मैथई फक्त 49% येऊन आदळून पडलेले आहेत. मणिपूरमध्ये जवळपास 9% मुस्लिम आहेत आणि उर्वरित 42% कुकी किंवा नागा जमातीची लोक आहेत. मणिपूरमध्ये हा हिंसेचा इतिहासही फार जुना आहे. असं नाही आहे की 2023ला अचानक लोकं उठली आणि इतकी प्रचंड हिंसा पेटून आली. मणिपूरला 1972 पर्यंत पूर्ण राज्याचा दर्जासुद्धा नव्हता, कारण मणिपूर हा राज्य स्वतंत्रता मिळाल्यापासूनच अतिशय संवेदनशील राज्य राहिलेलं आहे. 2004 नंतर काँग्रेस सरकारने जितकं संवेदनशीलपणे मणिपूरला हाताळायला पाहिजे होतं तितकं हाताळलं नाही. राज्याला पूर्णपणे वाऱ्यावर सोडलेलं होतं, कारण त्यांना आपली सत्ता दिल्लीत टिकवायची होती. मणिपूर तर काय इतकासा राज्य आहे, त्याला काय इतकं महत्त्व द्यायचं, म्हणून यांनी कधी मणिपूरमध्ये विकास करण्याचा विचारही केला नाही आणि त्यामुळे 2004 नंतरच मणिपूरमध्ये हिंसा ही चरम सीमेवर जाऊन पोहोचली. मणिपूरची परिस्थिती सध्या फार विचित्र. मैतई हिंदू राज्याच्या लोकसंख्येत 50% असले तरी बहुतांश हे इम्फालच्या खोऱ्यातच राहतात, म्हणजे 10% जमिनीवर राहतात. थोडक्यात म्हणायचं तर 50% जनता ही 10% जमिनीवर राहते आणि दुसऱ्या बाजूला कुकी आणि नागा जमातीची लोकं 42% असले तरी 90% जमिनीचे मालक आहेत.
दोन्ही जमाती या मागासवर्गीय आहेत, दोघांना आरक्षण आहे. फक्त फरक एवढाच आहे की नागा आणि कुकींना STचं आरक्षण आहे आणि मैथईंना OBCचं. आता मैथईंनी सुद्धा 2012 पासून ST आरक्षणाची मागणी सुरू केली होती. त्यांचं असं म्हणणं आहे की डोंगराळ भागात फक्त STंनाच जमीन विकत घेण्याचा अधिकार आहे आणि आम्ही फक्त 10% जमिनी इतकेच बाधित झालोय, आम्हालाही डोंगराळ भागात जमीन विकत घ्यायची आहे, त्यामुळे आम्हालाही STचं आरक्षण सरकारने दिलं पाहिजे. आणि 2012 पासूनच कोर्टात याची सुनावणी सुरू होती. शेवटी 2023ला हायकोर्टाने सरकारला निर्देश केले की ST आरक्षणाविषयी तुम्ही मैथींबाबत शेवटचा निर्णय घ्या आणि आरक्षणाप्रती जे काही काम बाकी असेल ते तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करून घेतलं पाहिजे. आणि त्यानंतरच मणिपूरमध्ये कुकी जमातीच्या लोकांनी मैथींच्या घरांवर हल्ले चढवलेले होते. मेच्या त्या महिन्यात दोन्ही जमातींनी एकमेकांच्या अनेक लोकांचे बळी घेऊन टाकले. एका स्त्रीला तर भर रस्त्यावरून मिरवणूक काढल्यासारखं नग्न अवस्थेत फिरवण्यात आलं. त्याबद्दलच्या बातम्या कदाचित तुम्ही सर्वांनी पाहिल्या असतील. वृत्तवाहिन्या त्यावेळी आपल्याला सांगत होत्या की कुकी या कारणाने हिंसा करतात की त्यांना भीती आहे की जर मैथईंना STचं आरक्षण देण्यात आलं तर डोंगराळ भागातल्या ज्या आमच्या जमिनी आहेत त्या मैथई लोक हडपून टाकतील. आणि मैथई दुसऱ्या बाजूला म्हणत होते की मणिपूरचे आम्ही मूळ निवासी आहोत, आम्ही हिंदू आहोत, प्राचीन काळापासून आम्ही इथे राहतोय आणि इतकं असूनही आम्हाला फक्त 10% जमिनीवरच कोंबून ठेवल्यासारखंच आम्हाला इथे राहावं लागतंय, त्यामुळे आम्हाला आरक्षणाची अतिशय आवश्यकता आहे. आणि याच कारणामुळे दोन जमातींमध्ये हिंसा होते त्यावेळी असं आपल्याला सांगण्यात आलं. पण या हिंसेमागे इतकं सोपं आणि सरळ कारण नाही आहे. जर खरंच हे कारण असतं तर मी तर आनंदी झालो असतो, कारण आरक्षणाचा मुद्दा हा टेबलावर बसून सोडवता येतो. BJPला आपली सरकार पाडून राष्ट्रपती शासन लावण्याची गरज वाटली नसती आणि ते राष्ट्रपती शासन लावून Amit Shah स्वतः मणिपूरमध्ये मैदानात उतरले नसते जर कारण इतकं सोपं असतं. या हिंसेमागचं मूळ कारण अफू किंवा अफीमची शेती आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर काही मोठे ड्रग डीलर्स आहेत ज्यांना मणिपूरमध्ये शांती नकोय, कारण त्यांचा संपूर्ण व्यापार मणिपूरमधून येणाऱ्या त्या अफूवर आधारलेला आहे आणि त्या अफूची शेती करतात मणिपूरमधले कुकी जमातीची लोकं. आणि फक्त हेच नाही तर म्यानमारमध्ये यांचे नातेवाईक कुकी जमातीचीच लोकं ज्यांच्यासोबत यांचे रोटी आणि बेटीचे नाते आहेत त्यांना म्यानमारमधून मणिपूरमध्ये घुसखोरी करून हेच कुकी लोकं आणतायत. सरकारी जमिनींवर या लोकांनी कब्जा केलेला आहे, हडप केलेली आहे जमीन. आज राज्यात डेटा जर पाहिला तर मणिपूरमध्ये तब्बल जवळजवळ 15,500 एकर जमीन डोंगराळ भागातली हडप करून त्याच्यावर अफीम उगवली जाते आणि हा पूर्ण सिंडिकेट कुकी ख्रिश्चन असल्यामुळे चर्चद्वारे नियोजनबद्ध पद्धतीने राबवला जातोय. 2017पर्यंत मणिपूरमध्ये अफूचा हा व्यापार आरामात चाललेला होता, कोट्यावधी रुपये लोक कमवत होते. पण 2017ला जेव्हा BJPचे सरकार मणिपूरमध्ये जिंकून आली आणि एन बिरेन सिंग हे राज्याचे मुख्यमंत्री झाले, पदभार सांभाळता सगळ्यात पहिला वार त्यांनी केला तो अफूच्या शेतीवरच.
घुसखोरी करून आलेल्या कुकींवर कायदेशीरपणे कारवाई करण्यात आली. त्यांच्या शेतीला सरळ सरळ आग लावण्याचं काम मणिपूर सरकारने केलं. हा झटका कुकींना होताच, पण त्यापेक्षा जास्त झटका हा थायलंड आणि म्यानमारमध्ये बसलेल्या त्यांच्या मालकांना होता, ड्रग डीलर्सला होता. आणि त्यापेक्षाही मोठा झटका लागला जेव्हा अमित शहांनी म्हणजे मोदी सरकारने CAA आणि NRC आणलं. NRC जर लागू झाली तर ज्या घुसखोरी करून कुकींना आपण मणिपूरमध्ये इतक्या वर्षांपासून वसवलंय, इतक्या वर्षांची मेहनत ही एन बिरेन सिंग आणि अमित शहांच्या त्या NRCमुळे पाण्यात बुडताना या लोकांना दिसू लागली. दिल्लीमध्ये जे CAA विरोधात, NRC विरोधात जे मोठे दंगे भडकले त्यात पैसे पुरवण्याचं काम यांच्यासारख्या गँगनीच केलेलं होतं. सरकारवर दबाव नक्कीच होता, त्यामुळे शेवटीच NRCला थंड डब्यामध्ये टाकण्यात आलं. पण एन बिरेन सिंग मणिपूरमध्ये काही शांत व्हायला तयारच नव्हते. त्यांची कारवाई अफूच्या शेतीवर सुरूच होती. लगातार शेतं जाळण्याचं काम चालूच होतं. या कामाशी मैथई आणि बहुतांश मणिपूरची जनता खुश होती. त्यांना वाटत होतं की आपली युवा जनता ड्रग्सपासून मुक्त करण्याचं काम सरकार करते, त्यामुळे 2022ला दुसऱ्यांदा BJP सरकार आणि बिरेन सिंग निवडून आले. आणि हे झाल्यानंतरच हे सगळे ड्रग डीलर्स, हे सगळे व्यापारी हाय अलर्टवर आले. त्यांना कळालं की बिरेन सिंग जर अजून 5 वर्ष मणिपूरमध्ये टिकले तर आपल्या इतक्या वर्षांचा व्यापार बनवलेलं सिस्टम पूर्णपणे नेस्तनाबूत करून टाकतील आणि त्यांची सरकार काहीही करून आपल्याला पाडावीच लागणार आहे. आणि त्यांची सरकार पाडून अमित शहांनाही त्यांना हा सिग्नल द्यायचा होता की राज्यात त्यांची किती ताकद आहे आणि सिंडिकेटच्या इच्छेशिवाय ते कोणतीही कारवाई करू शकणार नाहीत, हे त्यांना अमित शहांना सांगायचं होतं. आता सरकार पाडण्याचं निश्चित केलं, पण त्याला पाडायचं कसं? तर ते पाडण्यासाठी कारण दिलं उच्च न्यायालयाने. कोणतीही तयारी न करता किंवा राज्य सरकारला न विचारता न्यायाधीशांनी सरळ ही घोषणा करून टाकली की मैथईंना ST आरक्षण मिळालं पाहिजे आणि सरकारने त्याविषयी गांभीर्याने विचार केला पाहिजे. आणि हा एक स्टेटमेंट, हे एक वक्तव्य या संपूर्ण हिंसेसाठी ट्रिगर पॉइंट ठरलं आणि या एका वक्तव्याच्या आधारावरच राज्यभरात हिंसा पसरली. कुकी युवकांच्या हातात ज्या उच्चस्तरीय बंदुका तुम्हाला दिसल्या त्याविषयी लोकांनी प्रश्न विचारला पाहिजे की त्या बंदुका त्यांना दिल्या कोणी? याच ड्रग्जच्या सिंडिकेटच्या लोकांनी. त्यांचं लक्ष फक्त एकच होतं, राज्य सरकारला कसंही करून लुळं पांगळं करायचंय आणि केंद्र सरकारला म्हणजे अमित शहांना, ज्यांच्या निदर्शनावर बिरेन सिंग हे अफूच्या शेतीवर कारवाई करत होते, त्यांना संदेश पोहोचवायचा होता की तुमच्या पक्षाची सरकार जर राज्यात तुम्हाला चालवायची असेल तर अफूच्या शेतीला हात लावायचं नाही.
पण Amit Shah आंनी इतकी हिंसा पसरल्यानंतरही हार नाही मानली. विरोधी पक्षांनी कळत नकळत मोदींना शिव्याशाप करताना या ड्रग सिंडिकेटला मदत केली होतीच. मी असं म्हणत नाहीये की यांना हे सर्व माहिती होतं आणि मुद्दामून राहुल गांधींनी किंवा या नेत्यांनी केलं, पण त्यांची मदत त्यांना नक्कीच झाली नरेटिव्ह बांधण्यामध्ये की कुकींवर अन्याय होतोय आणि या ड्रग्जचा विषय पूर्णपणे या हिंसेदरम्यान गायब होता. लोकांना वाटत होतं की फक्त आरक्षणाचा मुद्दा आहे, पण मुळात या हिंसेचं कारण ते ड्रग सिंडिकेट होतं, जे कोट्यावधी रुपये BJP सरकार येण्याच्या अगोदर मणिपूरमधून कमवत होते, ज्याच्यावर बिरेन सिंग यांनी मार बसवला होता. Amit Shah आंनी हिंसेनंतरही काही महिन्यातच राज्यामध्ये शांती आणली, पण ज्या लोकांना मारलं गेलं, ज्यांना आपले घर सोडून पळावं लागलं, त्यात मोठ्या प्रमाणात मैतेई होतेच, त्यांना परत आणण्यासाठी सरकार अजूनही अपयशी ठरलेली होती. सिंडिकेट आपलं काम करत होताच, त्यामुळं त्यांना पूर्णपणे शमवण्यासाठी शेवटीच मार्च 2025ला केंद्र सरकारने आपलीच सरकार पाडून मणिपूरमध्ये राष्ट्रपती शासन लावलं, कारण Amit Shah आंना आपल्या हातात मणिपूरचं पूर्ण राज्यकारभार पाहिजे होतं. कदाचित त्यांनी असं नियोजन बनवलं असेल की लोकसभेची निवडणूक एकदा झाली आणि जवळजवळ 350 पेक्षा आपल्याला खासदार निवडून आणण्यात यश जर आलं तर जे विरोधी नेते आपल्याला मणिपूरवरून Narendra Modi ंना टार्गेट करताय ते पूर्णपणे शांत होतील आणि शांत वातावरणात मणिपूरमध्ये आपण जी कारवाई करू त्याने लवकरात लवकर आपल्याला या पूर्ण ड्रग सिंडिकेटला संपवण्यात यश येईल. पण दुर्दैवाने लोकसभेच्या निवडणुकीत BJPला फक्त 240 जागा आल्या आणि मोठा धक्का केंद्र सरकारला बसला होताच. पण तरीसुद्धा Amit Shah आंनी आपलं काम काही बंद केलं नाही. पण या लोकसभेच्या निवडणुकीनंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर ड्रग्जचा व्यापार करणाऱ्या व्यापाऱ्यांना नक्कीच हे वाटलं असेल की मोदी सरकार आता कमजोर झाली आहे, त्याच्यामध्ये शक्ती उरली नाही आहे, त्यांच्याकडे बहुमतही नाही आहे आणि मणिपूरमध्ये आपण पुन्हा एकदा आपली ताकद प्रस्थापित करू शकतो. पण हा प्रयत्न करू नका आणि केल्यास मोठी किंमत चुकवावी लागेल, हाच संदेश देण्यासाठी स्वतः पंतप्रधान Narendra Modi आज मणिपूरच्या दौऱ्यावर गेले होते आणि त्यामागचं हेच कारण होतं. लोकांना सांत्वना देणं हे एक उद्देश होतंच, पण त्यापेक्षा मोठा उद्देश या दौऱ्यातून Narendra Modi ंनी जे साध्य केलं, त्या ड्रग सिंडिकेटला त्यांनी संदेश देऊन टाकलाय की सरकार तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे, सरकार विसरलेली नाही आहे तुम्हाला. ज्या ज्या लोकांनी हिंसेदरम्यान कुकींना हत्यारं पोहोचवले असतील, या हिंसेत सोशल मीडियाद्वारे नरेटिव्ह बांधण्यासाठी पैसे पुरवले असतील, त्या प्रत्येकाचा बंदोबस्त करण्यासाठी येत्या दिवसांमध्ये सरकार म्हणजे Narendra Modi आणि Shah नक्कीच काहीतरी मोठी कारवाई करणार आहेत. आणि ज्यांच्यावर कारवाई होणार आहे त्यांना आता सिग्नल देण्यासाठी की सावध व्हा, Narendra Modi स्वतःच नाहीतर एका मंत्र्याला किंवा Amit Shah च मणिपूरला गेले असते, जे नेहमी जात असतात. पण Narendra Modi ंनी यावेळी स्वतः जाण्याचा निर्णय घेतला तर त्यामागचं हेच कारण होतं की त्या मणिपूरच्या देशविरोधी शक्तींना त्यांना सांगायचं होतं की Narendra Modi किंवा पूर्ण BJP सरकार मणिपूरला वाऱ्यावर सोडायला तयार नाहीये. इंदिरा गांधींनी पंतप्रधान असताना सुवर्ण मंदिरावर चढ करून भिंडरवालेला जे मारलं होतं आणि त्या कारवाई दरम्यान जे पंजाबी लोकांचा अकाल तख्त आहे त्याला नुकसान पोचलं होतं. त्यानंतर पंजाब इंदिरा गांधींशी नाराज होतं. त्यांची मृत्यू होण्याच्या अगोदर त्यांच्याकडे वेळ होता की पंजाबला आपण समजवावं, आपण काय कारवाई केली आहे आणि त्यामागचं कारण काय होतं. पण इंदिरा गांधींनी पंजाबला वाऱ्यावर सोडून दिलं. त्यांना वाटलं की पंजाब इतकं महत्त्वाचं नाही आहे, लोक नाराज असतील तर असू द्या, इतर राज्य आहेत आपल्याला निवडून देण्यासाठी. पण त्याच पंजाबने शेवटीच इंदिरा गांधींचा जीव घेतला आणि ती चुकी Narendra Modi करायला तयार नाही आहेत. कारण जोपर्यंत अफूच्या शेतीचा मणिपूरमधून पूर्णपणे बंदोबस्त लागत नाही तोपर्यंत राज्यात अनेक वेळा पुन्हा पुन्हा हिंसा होत राहणारच आहे. याबद्दल तुम्ही समजून घेतलं पाहिजे की अफगाणिस्तानमध्ये एकही सरकार, ती अमेरिकेची असेल किंवा रशिया एकेकाळी अफगाणिस्तानमध्ये होता किंवा आता तालिबानी, या लोकांची सरकार टिकत का नाही, त्यामागचं कारण अफूच आहे. आज जगात जितकी अफीमचा व्यापार केलं जातं त्यातलं 95% अफगाणिस्तानमधून येतं आणि ज्या ज्या ठिकाणी अफूची शेती होत असेल तिथे सिंडिकेटलाच त्या देशावर पूर्णपणे राज्य करता यावं यासाठी कोणतेही सरकार ते लोक टिकूच देत नाहीत, वेळोवेळी हिंसा करवतातच. आणि मणिपूरमध्ये इतक्या दशकांपासून तेच होतंय ज्याला काँग्रेस सरकार शमवण्यात यशस्वी झाली नाही. Narendra Modi आपल्या परीने पूर्ण प्रयत्न करतायत आणि जे आज मणिपूरमध्ये होताना दिसतंय त्यालाच म्हणतात मोदी आणि शहांची कूटनीती. कारवाई होताना दिसणार नाही, पण ज्या दिवशी याची स्केल वाढेल तेव्हा मणिपूरमध्ये तुम्हाला आमूलाग्र बदल होताना दिसून येतील. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.